नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पिंपळगाव नाशिक निफाड इथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत आणि आजच्या मैदानामध्ये मित्रांनो सर्व टॉपच्या नंदी आपल्याला नक्कीच दिसतील. काल या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काढण्यात आलेत. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मथुर, बकासुर, पंचमिंद केसरी सर्जाचा आपण गट बघूया. मित्रांनो, बकासूरच्या नावाने या लाईव्ह लॉटमध्ये एकूण चार चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक सत्तावीस, गट क्रमांक अडतीस, गट क्रमांक एक, गट क्रमांक पाच. तर मित्रांनो, जास्त शक्यता आहे बकासूर आज आपला गट क्रमांक एक व गट क्रमांक सत्तावीसमध्येच मित्रांनो आज आपला पलताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो मथुर आणि बकासूरच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. ती चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरती. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरती मथुर आणि वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा ही एवन जोडी आपला पलताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नवीन आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.